नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज मी तुम्हाला ह्या कुंद्याची फुलं दाखवत आहे आणि खूप सुंदर अशी ही फुलं उमललेली आहेत आणि भरपूर प्रमाणात ही फुलं आलेली आहेत. कळ्यासुद्धा तशाच आलेल्या आहेत. तर याला मी काय खत देते, याची काय काळजी घेते ते तुम्हाला मी आज सांगून देणार आहे. तर हे कुंद्याचं रोप मी लावून आता जवळजवळ 1.5 वर्ष झालं, म्हणजे 1 वर्ष आणि 4 महिने झालेले आहेत. अजून 2 महिन्यांनी त्याला 1.5 वर्ष पूर्ण होईल. तर तो लावतानाचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे पूर्वीच, तो पण तुम्ही पाहू शकता. तर याला किती कळ्या आणि फुले आलेली आहेत ते पहिले आपण पाहूयात आणि मग तुम्हाला मी याला काय खत देते ते सांगते. तर याला किती कळ्या आलेल्या आहेत ते तुम्ही पहा, फुलं किती आलेली आहेत ते पण पहा आणि मी तुम्हाला सांगते की याला मी काय खत देते आणि कशामुळे याची एवढी छान अशी ग्रोथ झालेली आहे. तर ह्या नवीन फांद्या आलेल्या आहेत सर्व आणि ह्यावरती गेलेल्या 2 फांद्या आहेत त्यासुद्धा नवीन आलेल्या आहेत. तर ह्या फांदीला किती कळ्या आलेल्या आहेत आणि फुलं आलेली आहेत तुम्ही पाहू शकता. गुच्छानी अगदी भरपूर प्रमाणात याला ह्या कळ्या आणि फुलं आलेली आहेत. तर पहिल्यांदाच एवढे कळ्या आणि फुलं आलेली आहेत, याच्या अगोदर पण आले होते पण यावेळेस भरपूर प्रमाण त्याचं कळ्यांचं आणि फुलांचं आहे. तर याला मी आता तुम्हाला मी दाखवते मी काय काय खत करते. तर लावताना एकच रोप होतं आणि त्यानंतर त्याला एवढे सगळे रोपं तयार झालेले आहेत. माझ्याकडे एक पपईचं झाड आहे आणि त्याला खूप पपया लागलेल्या आहेत. पपया खाल्ल्यानंतर जी सालं उरतात ती याला आम्ही खत म्हणून देत असतो. तर हे पहा, हे पपयाचे सालं आहेत, याच्यामध्ये काही कांद्याचे पण तुकडे आहेत, कांद्याचे सालपट आहेत, केळीच्या साली आहेत आणि पपयाचे पण भरपूर असे तुकडे आहेत. तर मी 2 महिन्यापूर्वी याला भरपूर अशा पपयाचे तुकडे दिले होते या रोपाच्या खाली आणि वरून माती टाकली होती आणि त्यानंतर ही अशी ग्रोथ झालेली आहे. तर त्याचबरोबर मी लिक्विड खत म्हणून काय देते ते सुद्धा तुम्हाला सांगून देते. याच्यामध्ये एक केळीची साल आहे आणि 3-4 अंड्याचे टरफलं आहेत आणि ते मी मिक्सरला लावलेलं आणि त्याचं पाणी काढून ठेवलेलं बाजूला आणि त्यामध्ये मी आपण जे तांदूळ धुतो त्याचं पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्याचा कलर असा झालेला आहे आणि हे खूप पौष्टिक पाणी होतं झाडांसाठी. आता मी खूप मोठा व्हिडिओ होतो म्हणून काही सर्व सांगत बसत नाही. याच्या अगोदर मी हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि तेव्हाचा सुद्धा तुम्हाला तो फुलांचा रिझल्ट मी दाखवलेला आहे.
त्याचीसुद्धा मी लिंक देईल तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये. आणि तर खूप सुंदर असे फुलं येतात, तुम्ही कल्पनासुद्धा करू शकणार नाही. ह्या लिक्विडचा इतका इफेक्ट आहे झाडांसाठी आणि सर्व झाडांना त्याचा खूप इफेक्ट येतो. विशेष करून फुलझाडं जे असतात ते खूप सुंदर होतात, अगदी टवटवीत होतात. तुम्ही नक्की हा प्रयोग करा. अगदी 3-4 केळीचे सालं असतील आणि 4-5 जरी अंड्याचे तुकडे टरफल असतील तरी पण ते मिक्सरला बारीक वाटून त्या पाणी काढून त्याच्यामध्ये पाणी साठवून ठेवायचं थोड्या वेळ, 4-5 तास, आणि नंतर त्याच्यामध्ये डाळ तांदूळ धुतलेलं सुद्धा पाणी टाकून देते मी. आणि अशा पद्धतीने हे खत करते, लिक्विड खत करते. खूप सुंदर असा रिझल्ट येतो. तुम्ही नक्की एकदा बनवून द्या तुमच्या झाडांना. जर तुम्ही फुलं येत नसतील, काही प्रॉब्लेम होत असेल तर नक्की हे तुम्ही लिक्विड खत बनवून देऊ शकता. आणि नैसर्गिक आहे आणि कुठल्याही झाडांना अपाय होत नाही. फळांच्या पण झाडांना दिलं तरी चालते आणि फुलांच्या सुद्धा झाडांना दिलं तरी चालते. तर आता ह्या कुंडीमध्ये भरपूर अशी माती तयार झालेली आहे. तर ही मला पहिली माती काढावी लागेल. आणि याच्यामध्येच हे पिवळ्या जास्वंदीचं रोप होतं, म्हणजे कटिंग लावली होती आणि ती कटिंग मी अशी तोडली होती कारण खूप मोठी झाली आहे. तर हे वाकडं झालेलं आहे इथं, हे तोडल्यामुळे तुम्हाला दिसत असेल हे वाकडं झालेलं. आणि तसंच त्याला हे फूल आलेलं आहे, वाकडं खाली पडलेलं आहे तरी त्याला फूल आलेलं आहे. तर ही एक जास्वंदीची कटिंग असते, ती कधीच मरत नाही. किती वेळा तुम्ही कुठं लावली तरी ती येतेच. आता हा एवढा खोल खड्डा केलेला आहे आणि ते बाजूचं रोप होतं ते सुद्धा कट करून काढलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत किचन वेस्टमधील कचरा. थोड्याच दिवसांनी याचा पुन्हा मी तुम्हाला याचा रिझल्ट दाखवेन. पुन्हा किचनमधील कचऱ्यामधून आपल्याला सुंदर असं हे खत तयार करता येतं आणि याच्यावरती आता माती टाकायची आहे. तर हे पूर्ण जे आहे ते पूर्ण झाकून टाकायचं आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती ते लिक्विड खत द्यायचं आहे. तर ते कशा पद्धतीने मी देते ते सुद्धा तुम्हाला सांगून देते. तर हे आपण पूर्ण मातीने झाकून टाकलेलं आहे आणि उघडं नाही ठेवायचं. उघडं ठेवलं ना मग चिलटं होतील किंवा माशा होतील, मुंग्या येतात. पूर्ण झाकल्यानंतर आता याला आपण पाणी देणार आहोत. तर हे जे लिक्विड बनवलेलं आहे, हे जे पाणी बनवलेलं आहे मी लिक्विड फर्टिलायझर म्हणून, तर त्याच्यामध्ये मी बरंचसं वेगळं पाणी टाकलेलं आहे. तर त्याचा जो माप आहे ते एक मग जर तुम्ही ते केळीच्या सालीचं पाणी घेतलं त्याच्यामध्ये 2-3 मग तरी तुम्ही ते पाणी टाकू शकता. आणि याच्यामध्ये मी तांदळाचं सुद्धा पाणी टाकलेलं आहे, त्यामुळे ते व्हाईट दिसत आहे, नाहीतर ते काळं दिसलं असतं तुम्हाला आता. तर हे पाणी आपण याच्यामध्ये टाकून देणार.
जे रोप दिसत आहे ते चिकूचं रोप आहे आणि याला मी बादलीत लावलेलं आहे. तर हे नर्सरीतून आणलेलं रोप आहे. खूप दिवस याला मी जमिनीत लावलं होतं आणि जेव्हा ते आंब्याच्या झाडाखाली होतं त्याच्यामुळे त्याला वाढच होत नव्हती. तर लावून 2-1 महिने झाले असतील. तर त्याला आता हे असं छोटंसं चिकूचं पुढे असं फुलासारखं येत आहे. हे पहा, तर याला थोड्याच दिवसात याला चिकू येऊ शकतात असं मला वाटते. तर त्यामुळे मी याला आता हे लिक्विड जे केलेलं आहे ते टाकणार आहे. तर हे असं त्या लाकडावरती ते बसतं, त्याला खाली धरूनच मी त्याला आता शूट केलेलं आहे. तर याला मी आता हे लिक्विड टाकणार आहे आणि याच्यामध्ये छोटे छोटे जे दिसत आहे त्याला आता फुलं येतील थोड्या दिवसांनी. तर याच्यामध्ये आपण हे लिक्विड टाकून देऊयात आणि ह्या लिक्विडचा तुम्ही रिझल्ट नंतर पाहू शकता. तर तुमच्या लाईकमुळे मला नवीन नवीन व्हिडिओ करायला हुरूप येतो, त्यामुळे नक्की लाईक करत जा. आणि हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला आणि जर तुम्ही असा विचार केला की याला लाईक केलं तर आपल्याला अजून याचे पुढचे अपडेट पाहायला मिळतील, त्यामुळे नक्की लाईक करा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.